भारत बौद्धमय करणे हा बाबासाहेबांचा मोठा संकल्प. त्या दिशेने सुद्धा आपण अहंकार, भीती, क्रोध, ईर्ष्या या सर्व गोष्टीला आपण बाजूला ठेवून 10 लोक जमलो की आपल्यामध्ये एकाच वर्षानंतर लगेच काय ना काय मतभिन्नता तयार होतो. म्हणून आपले संस्थे, आपले मंडळ, आपले पक्ष, गोयंका गुरुजींचा विपश्यना मिशन किती वर्षापासून आता जवळजवळ 50-55 वर्ष असतील, किती सुचारू रूपाने संपूर्ण विश्वामध्ये सफलतापूर्वक चालू आहे. आमचा एखादा कोणता मिशन आहे जो अशा पद्धतीने चालू आहे, तर त्यासाठी आपल्यामध्ये काय कमी आहे? आपले एक विहार मंडळ, एक जयंती मंडळ, अन्य संस्थे, मग शिक्षण मंडळ कोणतेही असले तरी 10 लोक 20 लोक आपण जमलो तर आपल्यामध्ये तेवढं अजूनपर्यंत ताकद आली नाही, बुद्धिमत्ता आली नाही. तर कुठे अडचण होतो, कुठे कमी पडतो आपण? गोयंका गुरुजींनी कशा प्रकारे जगभरामध्ये हे चालू ठेवलेलं आहे सफलतापूर्वक त्यांचे कडून आणि अहिरे गुरुजींच्या माध्यमातून ते आता मरण पावले तरी त्यांचा आदर्श आपल्या समोर असणारच आहे. अशा विविध विषयी आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. आपण आत्मचिंतन करून खरोखर जो फक्त आपण बोलतो संघटित होणे, तर आपण खरोखर संघटित होऊन पक्ष पॉलिटिक्स करणारे ते करतील. आपण कमीत कमी ह्या धम्माचा मिशन, शिक्षणाचा मिशन, समाजकार्याचे मिशन तरी आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. विपश्यनाचे मिशन आपल्या बौद्ध संघटनेच्या माध्यमातून सुद्धा, बौद्ध बांधवांच्या माध्यमातून सुद्धा मोठमोठी पॅगोडाची निर्मिती व्हायला पाहिजे. बुद्धिस्ट सेमिनरीज, बाबासाहेब आंबेडकरांचा संकल्प म्हणजे सेमिनरी म्हणजे काय आहे, तर फक्त तिथे धर्मगुरू तयार होणे. तो ख्रिश्चनांचा असू शकतात, मुस्लिमांचाही, बौद्धांचाही, जैनांचाही. तर ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियामध्ये बुद्धिस्ट सेमिनरी म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा करायचं होतं. आणि एकदा इथे गोयंका गुरुजींना अजून एक आठवण आलेलं आहे, मुलगा श्री प्रकाश गोयंका, श्री प्रकाश गोयंका या ठिकाणी आल्यानंतर आणि एकदा मी इकडे धम्मगिरीमध्ये सुद्धा बऱ्याच 15 वर्षापूर्वी जयेश भाई म्हणून जे आहेत त्यांना असं सहज बोललो, मी म्हणलं तुम्ही एक असं भिक्खू प्रशिक्षण केंद्र सुरू करा, भिक्खू ट्रेनिंग, इथे भिक्खू लोक राहतील, मोनेस्ट्री. म्हणजे आम्ही तर विपश्यना चालवतो, भिक्खू प्रशिक्षण केंद्राचा आपल्यासारखे जे पूज्य भंतेजी आहेत आपण केले तर बरं होईल. मग हे आले होते इकडे श्री प्रकाश गोयंका, त्यांनी बोलले, माहिती दिली आहे गोयंका गुरुजींना पॅगोडा जे आहे तिथे अजून बाजूला विशाल जागा घेऊन घेतले काय घेऊन कल्पना नाही, तिथे असं मोठं विद्यापीठ भिक्खू ट्रेनिंग सेंटर करायचं होतं. मला स्वतः श्री प्रकाश गोयंका यांनी माहिती दिली आणि जेव्हा आपण मोठ्या एकदम उंची स्टेजवर गेलो पलीकडे, तिथे मग हे पूर्ण विशाल भूमी पाहिली. म्हणे अशी अशी गुरुजींची इच्छा होते म्हणे, परंतु ते तर झालं नाही, तोपर्यंत त्यांचं निधन झालेलं. म्हणे मला सांगत होतं म्हणे भंतेजी तुम्ही इथे तर मोठा भिक्खू प्रशिक्षण केंद्र करू शकता. आणि ते अजून बोलले म्हणे आम्ही म्यानमारला त्यांचा जन्म, तिथे सकाळी असं भिक्खू संघ चारिकेला येतात, म्हणजे त्यांचं ते चित्र त्यांची डोळ्यासमोर. तर त्यांचं म्हणायचं म्हणजे इथे सुद्धा असे भिक्षू विचरण केलं पाहिजे, चारिका केलं पाहिजे, फिरलं पाहिजे पूर्ण मुंबईमध्ये, जसं कल्याणमध्ये तर मुंबई, चर्चगेट, कोलाबा, घाटकोपर, कुर्ला सर्वीकडे आणि अंधेरी ते तिथे राहत आहेत. तर अशा प्रकारे जसं रंगून, यंगून, बँकॉक मुख्य प्रमुख सिटीमध्ये असेच वातावरण आहे. त्याचप्रमाणे आता युरोप अमेरिकेमध्ये सुद्धा व्हिडिओ फोटो येतात, फ्रान्स, जर्मनी तिथेही भिक्षू विचरण करतात, चारिकेला जातात. तर अशा विविध गोष्टींसाठी आता आम्ही भिक्षू काय तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. तर उपासकांनी आता इथे किती किती सक्षम लोक असतात आहात आपण असणारच, परंतु आपण असे सक्षम आपण आपला दोन प्रमुख मिशन ध्येय उद्दिष्ट व्हायला पाहिजे. एक स्वतः धम्माचा आपण बारकाईने आचरण करणे, स्वतःमध्ये आपण आत्मसात करून लोकोत्तर अवस्थेकडे हळूहळू वळणे, म्हणजे श्रोतापत्ती, सकृदागामी इत्यादी. दुसरं काय आहे, या धम्माचा जसं बाबासाहेबांचा मिशन, गोयंकाजींचा आणि अहिरे गुरुजींचा, तर मिशन आपण वाढवणे. तर आपण बऱ्याच जण इथे स्वतः प्रॅक्टिसमध्ये मोठ्या प्रमाणात आहात, आत्मसातमध्ये स्वतः अंगावर धम्म धारण करण्यामध्ये. तर आपण 20 लोक असं एकत्रित येऊन जो काही अजून करू शकलो असतो किंवा पुढे करायचं आहे त्यासाठी तुम्ही लोक सज्ज व्हायला पाहिजे. भंतेजींचा सेंटर आहे, ज्ञानज्योती भंतेजींचा सेंटर आहे, तर तिथे इथे आहेत. तर ह्या अशा ठिकाणी आपण एकत्रित येऊन काय केलेलं आहे, ज्ञानज्योती भंतेजींच्या सेंटरमध्ये आपण एक उपासकांनी त्यांचं लाखो फॉलोअर आहे, तर फॉलोअर लोकांनी तिथे आपण एक अजून किती 15-20 वर्षापासून एक एक थोडं थोडं लक्ष देत आपण सर्वांनी मिळून तिथे एक पॅगोडा बांधले काय, काय 50 शून्यगार बांधले काय, गोयंका गुरुजीने बांधले, तिथे फक्त जाऊन आपण बसायचं आहे, उपयोग घ्यायचा आहे, आपण नाही करणार. तिथे त्यांचा कुठे जागा असतील किंवा जंगल असतील तिथे तुम्ही शून्यागार बांधले काय, पॅगोडा बांधले काय, 500 लोक बसू शकतील असं तुम्ही सर्व उपासकांनी, लाखो फॉलोअर आहे, 1000 लोक तरी एकत्र आले तरी पुष्कळ होईल. तिथे तुम्ही 500 लोकांसाठी साधना हॉल बांधले काय, भंतेजींचा किती त्याग त्या ठिकाणी आपण काय निर्माण केले काय, तर असे चित्र जो आहे जो सर्वीकडे आहे, पूर्ण महाराष्ट्रभर आपण म्हणू शकतो. परंतु या बाजूने मागे असले तरी काही भरपूर बाजूने हा महाराष्ट्र बुद्धिस्ट महाराष्ट्र पूर्ण भारतामध्ये अग्रगणी पण आहे, पहिल्या क्रमांकावर सुद्धा आहे. आणि हेच महाराष्ट्र भारताला दिशा देऊ शकेल हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. तर अहिरे गुरुजी या ठिकाणी सुद्धा वेळोवेळी जेव्हा जेव्हा आम्ही बोलवलो किंवा ते स्वतःही येऊन या ठिकाणी आमच्या लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी जो साधनेचा वन डे वन डे सुद्धा चालू व्हावे असे सुद्धा त्यांची आपण मध्ये मध्ये चालवलं सुद्धा. तर आता बुद्धरूप साधना विपश्यना केंद्रामध्ये काय कंडिशन्स आहेत, तर अहिरे गुरुजी सांगायचं म्हणजे आम्ही बरेचसे ते कंडिशनचा आम्ही विरोधात नाही जाऊ शकत, म्हणजे आम्हाला कल्पना असले तरी. तर पाठीमागे वरती एक छोटासा मिनी हॉल सुद्धा बनवलो, परंतु बघा आता इथे किती गरम आहे, कूलर लावून सुद्धा त्यासाठी जरा चांगले व्यवस्थित ठिकाण पाहिजे, स्लॅब पाहिजे वगैरे, चांगलं वातावरण पाहिजे असतात. तर अहिरे गुरुजी या ठिकाणी त्यांनी दान पारमितेचं कार्य केलेलं आहे. त्यांनी जसं समाजाला त्यांनी दिशा दाखवले, त्या बुद्धभूमीला सुद्धा दिशा दाखवलेला आहे, दान पारमी केलेला आहे. त्यांचे ते परंपरा सिद्धार्थ अहिरे पुढे घेऊन जात आहेत. सिद्धार्थ अहिरे आणि अजून जे भाऊ आहेत, माझा जास्त संबंध सिद्धार्थ सोबत आहे. तर सिद्धार्थ स्वतःही बौद्ध समाजामध्ये तरुण मंडळीमध्ये एक स्वतःही आता तरुण असले तरी ते एक सन्माननीय व्यक्तिमत्व आहे. त्यांचा कोमल वाणी वडिलांसारखं, त्यांचा मृदू वाणी, सर्वां कुणासोबत त्यांचा काय सर्वांसोबत मैत्री, जो मित्रता, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा या गुणांचा ब्रह्मविहाराचा या परिवारामध्ये अभ्यास आचरण असल्याचे आम्हाला दिसून येते. अशा प्रकारे आज परिवारातील या शोक संतप्त असले तरी भगवान बुद्ध जात असतानाही भिक्षू लोक काय वेगवेगळे कॅटेगरीचे भिक्षू होते. तर नवीन भिक्षू तर लय लय रडत होते. महापरिनिर्वाण सुत्तामध्ये जो उल्लेख आहे, डोकं आटपून आटपून सुद्धा रडत होते. काही कॅटेगरीचे भिक्षू झाडाखाली बसून ध्यान पण करीत होते. काही भिक्षू तिथे संचालन करीत होते, लोक येणार, दर्शन घेणार, शेवटचे दर्शन, अशा प्रकारे. तर आपण सुद्धा हा जो मोठा अहिरे गुरुजी काय खूप एकदम वय झाले तरी ते सशक्त होते, चालणारा फिरणारा होते. 78 वय झाले तरी, परंतु एक चालणारा फिरणारा माणूस आपल्यामधून गेले म्हणजे काही बऱ्याच वर्ष आजारी होते, हॉस्पिटलमध्ये होते, घरी होते, झोपून होते, समजू शकतो. परंतु चालणारा फिरणारा माणूस गेले म्हणजे हा खूप मोठा दुःख आहे. खरोखर या परिवारामध्ये दुःखाचा डोंगर, परंतु आपल्याला याचा डोंगर, या दुःखाला सामना करून भगवान बुद्धांचा धम्म यासाठीच आहे, करून पुढे जाण्याशिवाय कुठलाहीच मार्ग नाही. तर राहुल बुद्धपुत्र राहुल गेले, बाबासाहेब गेले, किती मोठमोठे लोक गेले, येशू ख्रिस्त 33 वर्षाच्या वयात गेले. छोटे असतील, मोठे असतील, खूप मोठा पंडित असतील, खूप प्रज्ञावंत असतील, जाणं हा निश्चितच आहे या सत्याला. म्हणून अनिच्छा वत संखारा. तर अशा प्रकारे आजच्या या घडीला आपण जो या आजच्या क्षणी आपण पुण्यदानच करू शकतो आणि या सुद्धा पठण सुत्त पठण या ठिकाणी या माध्यमातून या परिवाराला या शोकातून, या परितापातून, या वेदनेतून थोडाफार का होईना या बुद्ध वचनातून जरा मुक्तता मिळावे, त्यासाठी भंतेजीने या ठिकाणी परित्राण सुत्ताचाही देशना केलेला आहे. तर सर्वांच्या मी मंगलकामना करून आपले कल्याण शहरातील प्रमुख बौद्ध आदर्श, बौद्ध व्यक्तिमत्व अहिरे गुरुजी यांना आदरांजली आणि आम्ही आमची संचित पुण्यराशी त्यांचा निर्वाण सुगतीसाठी या ठिकाणी आम्ही अर्पित करीत आहोत. आणि आपण थोड्या वेळाने पाणी जल टाकून पाणी जसं वर पर्वताच्या शिखरावर यथावारी वहा पुरा परिपुरेंती सागरन, सागरावर उत्पन्न झाले तरी पाणी हिमालयाच्या शिखरावर उत्पन्न झाले तरी सागराला परिपूर्ण करतात, परिपुरेंती सागरन. तर अशा प्रकारे आम्ही आमचे संचित पुण्यराशी आमचे कालकथित ज्ञातीसाठी आम्ही सोडणार आहोत, अनुमोदन करणार आहोत. तर ही हजारो वर्षापासून चालू असलेली ही संस्कृती म्हणून गोयंका गुरुजींच्या घरी सुद्धा, पेगोड्याला सुद्धा 200 200 100 50, कधी घरी 10-20 भिक्षूंना बोलावून वेळोवेळी पुण्यानुमोदन, पुण्यस्मृती सर्व कार्यक्रम तिथेही चालू असतात. तर आज या ठिकाणी भिक्खूगण आहे, सर्वजण आपण जो या धम्मसभेमधून संचय करणार आहोत पुण्य, ते पुण्य पारमी कालगती यातीसाठी आपण अहिरे गुरुजींसाठी पाणी जलाला आपण प्रतिकात्मक समजून साक्ष ठेवून या ठिकाणी अर्पण करणार आहोत, अनुमोदन करणार आहोत. कारण आपला पुढचाही जन्म असतात, पुढचा जन्म नसतात सुद्धा. या अरहंत झालेले बुद्ध 2600 वर्षापूर्वी गौतम बुद्धांचा शेवटचा जन्म. इथं अंतिम जाती जे सामान्य जन पुतुज्जनितो आमचे आहेतच, आम्ही सुद्धा अरहंत होणार पुढे जाऊन.